नमस्कार. उदगीर शहरामध्ये पहिल्यांदाच बिबट्या दिसलेला आहे आणि आपण याच घटनास्थळी आहोत. उदगीर शहरातील हे बारगट्टी गल्ली म्हणून आहे आणि बागबंदे फॅमिली आहे इथं राहते आणि आपण बघू शकतो माझ्या मागे हे C T C C T V camera लावलेला आहे आणि या कॅमेरामध्ये तो बिबट्या दिसलेला काय झालेला आहे.
सदरील हे भाग
आपल्यासोबत कुणाल बागबंदे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला सांगा, बिबट्या आला होता पहाटे, कसा आला होता, कुठून आला होता, काय माहिती?
आला होता, सदरील या मार्गे आला होता. आता नेमकं आम्हाला म्हणजे इथं आल्यानंतर कळेल की कुठून आला. या भागातलं मी सांगू शकतो, हा इथून आला.
हां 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 हम्म
आमची आजी वर वॉक करत होती, तर सदरील भागातून तो इथं फिरला, पण कुणास कुठलीही जीवितहानी वगैरे किंवा कुठलाही हे नाही.
हम्म
आजूबाजूच्या परिसरातही आम्ही सकाळी फिरलं, त्यानंतर व संबंधित आमदार महोदय आपले संजय बनसोडे साहेबांना आम्ही दूरध्वनीवरून संपर्क केला होता.
हम्म हम्म
त्यांनी संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांना व महसूलच्या अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना दिल्यानंतर त्यांची पूर्ण टीम इथं आलेली आहे.
हम्म हम्म
त्यांनी सुद्धा आजूबाजूचा परिसर छानून काढलेला आहे. काही वेळापूर्वी दहशतीचं भीतीचं वातावरण झालं होतं, पण आता सर्व काही व्यवस्थित आहे असं मला वाटतं.
हम्म
कारण त्या टीमचंही म्हणणं आहे की आता सदरील शहर परिसरात तो बिबट्या नाही आहे.
हम्म.
तर मी तुम्हाला वरची बाजू दाखवू शकतो इथून नेऊन कोणीकडे आला होता.
तर आपण बघू शकतो जो बिबट्या आला होता तो या पत्र्यावरनं उडी मारला होता इथून. आणि हा कॅमेरा आहे, C C T V camera. या कॅमेऱ्यामध्येच ते चित्र कैद झालेलं होतं. आणि मग नंतर इथून तो बिबट्या या इथं फिरला थोडाफार, हे झाड आहे त्या त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आणि हे थोडंसं इथलं समोरचं पोर्च आहे, या ठिकाणी तो बिबट्या आला. इथून मग तो बिबट्या जो आहे तो वरती आला असा या ठिकाणी वरती आल्यानंतर या ठिकाणी आजी होत्या, त्या वॉकिंग करत होत्या सकाळी. आणि
मला वाटतं की त्यांना हे पाहिजे नसावं.
त्याच्या पायाचे वन पण आहेत बघा.
कुठे?
या ठिकाणी या ठिकाणी तो बिबट्या आला होता आणि त्या आजी ज्या होत्या त्या या ठिकाणी होत्या.
हो का इथं पायाचे वन आहेत बघ त्याच्या
तो बिबट्या जो आहे तो असाच फिरत गेला.
त्याच्या पायाचे वन तिथं पायाचे वन
या ठिकाणी आजी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार. आजी मला सांगा, तो बिबट्या खाली होता तुमच्या घरात, खालून वरती आला, तुम्ही वरती काय करत होता?
आम्ही आम्ही इथं झोपता संध्याकाळी दररोज.
हम्म हम्म हम्म
मी लगीला उठले, लगीला उठून अं, इकडे येऊ लागते तर आवाज पत्रावर आला.
हम्म
पत्रावर आले ना, कसं केवढा कसा आवाज आला बघ- बघायला गेले.
हम्म.
मी इकडे बघायचं असतं, त्यांना समोर आलं.
काय तुम्हाला लक्षात आलं का ते काय होतं नेमकं?
नाही नाही, मला लक्ष ते वाघ म्हणणं आलंच नाही.
हा हा
मोठं कुत्रं आहे असं दिसलं बघा मला, अंधारात ते दिसायला.
हा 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 म्हणून तुम्ही घाबरला नाही त्यावेळेस.
हा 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 नाही.
नंतर कोण कोणाला कळलं म्हणजे नेमकं तो बिबट्याच होता म्हणून कोण?
मग ते बघितलं ना कॅमेऱ्यामध्ये.
हा हा तुम्ही कोणाला सांगितलं?
मी मी आमच्या घरच्याला सांगितलं, आमच्या मुलाला, ते मोठं आलं रे काय तर मोठं होतं बघ काय तर म्हणून ते बघितलं त्यानं.
हा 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 मग नंतर सीसीटीव्ही चेक केल्यानंतर कळालं बिबट्या आहे.
हा,
मग तो बिबट्या इथून उडी मारून
मग तिथून खाली गेलं तिकडे उडी मारून.
तर या ठिकाणून तो बिबट्या जो आहे या ठिकाणी त्यांची टीम उठलेली आहे. या ठिकाणी माती टाकलेली होती, या ठिकाणी पाऊल उठलेलं आहे आणि इथून
पत्रावर बी पत्रावर बी आहेत बघा पाय.
तो बिबट्या जो आहे, आपण बघू शकतो या पत्र्यावरती एक पाऊल उठलेलं आहे, या ठिकाणी एक पाऊल आहे.
इथं एक पाऊल आहे, इथं एक पाऊल आहे.
सांगायचं झालं तर.